तभी जीतोगे मोर जब खेलोगे पांच मिनट और.
Khelo India Youth Games शुरू हो रहा है दस जनवरी से.
खेलो इंडिया, जी भर के खेलो, खेलो इंडिया, दुनिया को जीतो.
क्रीडा प्रशिक्षक राजेंद्र कोहकडे यांची खेलो इंडिया युथ गेम्ससाठी तांत्रिक अधिकारी म्हणून निवड झाली आहे. राजेंद्र कोहकडे हे साईबाबा संस्थानच्या साईबाबा इंग्लिश मीडियम स्कूलचे गाजलेले नावाजलेले क्रीडा प्रशिक्षक. तांत्रिक अधिकारी म्हणून निवड झाल्याचं पत्र भारतीय व्हॉलीबॉल महासंघाचे महासचिव श्री रामअवतार सिंग जखाड यांनी राजेंद्र कोहकडे यांना सुपूर्द केलंय. खेलो इंडिया युथ गेम्ससाठी महाराष्ट्र राज्यातून सलग दोन वेळेस निवड होणारा एकमेव व्यक्ती म्हणजे राजेंद्र कोहकडे. राजेंद्र कोहकडे यांच्या या निवडीमुळे साईबाबा संस्थानसोबतच साईबाबा शैक्षणिक संकुल आणि साई नगरी तसेच महाराष्ट्राचं नाव देश पातळीवर गाजणार यात शंका नाही. राजेंद्र कोहकडे यांच्या या निवडीमुळे अवघ्या महाराष्ट्रातून त्यांचं कौतुक केलं जात आहे. या बुलंद तोफेला महाराष्ट्राचा सलाम. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, खेलो इंडिया.